बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही शिवसेना एक वादळ शिवसैनिकांना आपल्या हक्काच्या या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब शिवसेना एक वादळ आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. आजच्या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक अवांतर विषय मला तुम्हा सर्वांसमोर ठेवायचा आहे. आता या विषयाचा आणि आजच्या व्हिडिओचा काय संबंध आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. जगामध्ये जे विकसित देश आहेत, ज्याला आपण डेव्हलप्ड कंट्री असं म्हणतो, उदाहरणार्थ घ्या America, America United States of America. जसं भारत एक गणराज्य आहे, राज्यांचा समूह आहे, तसं अमेरिका सुद्धा एक राज्यांचा समूह आहे. दोन्हीकडे पार्लमेंटरी सिस्टीम आहेत. म्हणजे भारतातही संसदीय कार्यपद्धती आहे, अमेरिकेतही आहे. तिकडे सुद्धा राज्यांच्या आपापल्या पार्लमेंटरी आहेत, म्हणजे जसं आपल्याकडे विधानसभा असं म्हटलं जातं. ज्या वेळेस हे विकसित देश आपल्या पार्लमेंटमध्ये विषयांवर चर्चा करतात त्यावेळेस त्यांच्या विषयांमध्ये हे विषय कधीच नसतात. कोणते विषय? आमच्याकडे पाणी येत नाहीये, आमच्याकडे रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत, आमच्याकडे शेतकऱ्यांच्या आत्महत्या चाललेल्या आहेत, आमच्याकडे झोपडपट्ट्या वाढलेल्या आहेत, हमी भाव मिळत नाहीये, नवीन रेल्वे मार्ग पाहिजेत, शेतीविषयीच्या हे विषय त्यांच्याकडे कधीच नसतात. याचं कारण सांगतो, कारण यांनी या सगळ्या विषयांवर काम केलं, यांनी या सगळ्या विषयांवर मेहनत केली आणि 50-60 वर्षांपूर्वीच यांनी हे सारे विषय मागे टाकले. आता विकसनशील राष्ट्र जी आहेत ना, ती सर्व राष्ट्र या विषयांवर काम करतात. आत्ताच असं काही मूलभूत काम करतात ज्याला फंडामेंटल्स आपण म्हणतो. ते काम झाल्यानंतर हे विषय संपतात. एक क्षण येतो हे विषय संपतात, म्हणजे रस्ते बांधून झालेले आहेत, शेतीची सगळी कामं झालेली आहेत, त्यानंतर तुम्हाला म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर, धरणं बांधून झालेली आहेत. या सगळ्या विषयांचं एकदा काम झालं ना की तुम्हाला देशाच्या इतर मूलभूत कामांवर लक्ष देण्यासाठी वेळ असतो. विकसनशील राष्ट्र विकसित राष्ट्रांकडनं या गोष्टी शिकतात, आपल्याकडे त्या राबवतात आणि विकसित होण्याच्या मार्गावर जातात. आता एक उदाहरण जर आपल्या देशाचं किंवा आपल्या राज्याचंच घ्या ना, संघराज्यातलं आपलं एक राज्य, आपल्याकडे काय चालतं माहितीये? या सगळ्या विषयांना म्हणजे आपल्याकडे असं झालंय की आपणही विकसित झालोय की काय, इतके विकसित झालोय की आपण सुद्धा हे प्रश्न घेत नाही.
याचं कारण लक्षात घ्या. याचं कारण आपण विकसित झालोय असं नाही. आपण ते मांजराचे डोळे बंद केल्यावर त्याला कसं काहीच दिसत नाही, त्याला इतर कुठलेही प्रश्न दिसत नाही, त्याला फक्त काय दिसतं माहितीये? म्हणजे उदाहरण देतो तुम्हाला मी. समजा एखादा वकिली शिकणारा विद्यार्थी आहे, तो कोर्टात जाऊन बसत असतो, स्थानिक कोर्टांमध्ये. तिथे जे विषय घडतात, जे ट्रायल्स होतात, त्यातून तो काही टिपण्या काढत असतो, त्यातून काही शिकायचा प्रयत्न करत असतो. समजा एखाद्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आपल्याकडचा एखादा अर्थशास्त्राचा विद्यार्थी जाऊन बसला, काहीतरी नवीन शिकायला मिळेल इथे, ही मोठमोठी माणसं लाख लाख लोकांमधून निवडून आलेली आहेत, तो तिथे जाऊन काही नोंदण्या काढतो. म्हणजे महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात बसला विद्यार्थी काय लिहून आणतो माहितीये? त्याला विचारलं, बाबा काय शिकलास? पहिला मुद्दा सांगतो, तो म्हणतो मी अबू आझमी शिकलोय, अबू आझमी कशी औरंग्याची तारीफ करतो हे शिकलोय. बरं बाबा, ते राजकारण झालं, ते सोड, दुसरा विषय काय शिकलास? तर तो म्हणतो मी औरंग्याची कबर शिकलो. अरे बाबा, तोही राजकारणाचा विषय झाला. तिसरं काहीतरी अर्थसंकल्पातलं शिकला असशील की नाही, काही चांगलं वाईट काहीतरी शिकला असशील. शिकलोय की. तो म्हणतो मी झटका हलाल कुठलं मटण खायचं हे शिकलो. आता मी काय विचारायचं पुढे? म्हणजे विचार करा, महाराष्ट्रामध्ये खोक्याचा विषय, कुणाल कामराचा विषय आणि दिशा सॅलियनचा विषय, या सगळ्या विषयांमध्ये महाराष्ट्र राज्याचा एखाद्या म्हणजे एखादं इतकं विकसनशील हे राज्य आहे किंवा विकसित राज्य आपण नाही म्हणू शकत, विकसित राज्य नाही म्हणू शकत. आजही जवळपास एका वर्षात जवळपास 3500 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. विकसित राज्य. इथे अख्खं अर्थसंकल्पीय अधिवेशन 6 विषय खाऊन टाकतात, तुमच्या आमच्या डोळ्यासमोर खाऊन टाकतात, कळतच नाही. आज विचार करा, विरोधी पक्षातल्या एका नेत्याचा एवढा यांना घबराट काय यांच्या मनामध्ये की त्याला बदनाम करून हे अर्थसंकल्पीय अधिवेशन पुन्हा दाबायचं. आणि तुम्हाला सांगू, अर्थसंकल्पीय अधिवेशन संपलं की या सगळ्या केसेस कुठेतरी गायब होतात. पुन्हा नवीन अर्थसंकल्पीय अधिवेशन किंवा पावसाळी अधिवेशन, हिवाळी अधिवेशन आलं की पुन्हा या केसेस वर येतात. हा ट्रॅप समजा तुम्ही, हे जाळं समजा, याच्यामध्ये अडकून ठेवायचं. बरं, एका बापाचे असतील ना तर एकदाचा काय तो सोक्षमोक्ष लावाच की, एका बापाचे असाल तर सोक्षमोक्ष लावा, या केसेस दाबून जाऊन देऊ नका. आम्ही तर म्हणतोय घ्या, म्हणजे तुम्हाला काय करायचंय, फक्त बदनामी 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 करत राहायचे, पण त्याचा अंतिम याच्यापर्यंत पोहोचायचं, कुणालाच पोहोचायचं. कारण पोहोचले, जसं औरंग्याच्या कबरीविषयी मी म्हणालो, औरंग्याची कबर जर तोडली तर राजकारण करायला जागाच उरणार नाही. त्यामुळे औरंग्याची कबर जोपर्यंत राहील तोपर्यंत त्यांचं राजकारण फावेल. त्यामुळे कोर्टामध्ये या केसेस खरंच चालाव्यात, कोर्टातून ह्याच्यावर काहीतरी निवाडा व्हावा अशी कुणाची इच्छाच नाही. आता बघा ना, 5 वर्षापूर्वीचं हे प्रकरण, 5 वर्षापूर्वी हेच दिशा सॅलियनचे वडील म्हणतो ते माझ्या मुलीच्या मृत्यूबाबत राजकारण करू नका. बरं, केंद्रात कुणाची सरकार होती? केंद्राच्या एजन्सी कुणाच्या होत्या? SIT कुणी स्थापन केली होती? सीबीआयने काय क्लोजर दिला? मुंबई पोलिसांचा काय क्लोजर आहे? SITचा काय क्लोजर आहे?
सीआयडीचा काय रिपोर्ट सांगतो, पोस्टमार्टम अहवाल काय सांगतो, या सगळ्या गोष्टी कुठेही आदित्य साहेबांचं नाव घेत नाही. किंबहुना कोर्टाचे सुद्धा ताशेरे आहेत की तुम्हाला यांचं नाव का घ्यायचंय त्याच्यामध्ये, ज्याचा संबंध नाही तरी सुद्धा यांचं नाव यासाठी घ्यायचं कारण जिभेला हाड नसतं. जिभेने काय जो आला शब्द तोंडात घेऊन टाकला तोपर्यंत बदनामी होत राहील, नंतर त्याच्यावर काय यायचंय तो निवाडा येईल त्यावेळेस तोंड लपवून बिळांमध्ये घुसून बसू. आज त्या मला मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं ना खरं तर, बाळासाहेबांच्या शिवसेनेने, बाळासाहेबांनी, उद्धव साहेबांनी जी माणसं घडवली तीच माणसं आज बाळासाहेबांच्या नातवावर ज्यावेळेस असे घाणेरडे आरोप करतात त्यावेळेस खरं तर वाईट वाटतं. राग नंतरची गोष्ट, पण वाईट पहिलं वाटतं. मी आज त्या भावना गवळींना पाहिलं ज्यांच्याविषयी एवढ्या ईडी सीबीआयच्या केसेस काढल्या होत्या यांनी बाहेर, इन्कम टॅक्सच्या वगैरे. आज त्या भावना गवळी म्हणजे लोकसभेतल्या भावना गवळी आज विधान परिषदेत आलेल्या आहेत. त्या काय म्हणतात की आदित्य ठाकरे हे नार्को टेस्टला का घाबरतात, नार्को टेस्टला घाबरतात. बरं, खऱ्या अर्थाने पहिली जर नार्को टेस्ट जर कुणाची करायची झाली ना, पहिली नार्को टेस्ट दिशा सालियनच्या वडिलांची व्हावी, दुसरी नार्को टेस्ट नितेश राणेची व्हावी आणि तिसरी नार्को टेस्ट तिच्या वकिलाची सुद्धा आणि चौथी नार्को टेस्ट त्या भावना गवळींची सुद्धा व्हावी. की यांचा बोलवता धणी नेमका कोण आहे, या सगळ्या प्याद्यांना पुढं करून मागे नेमकं ह्यांच्याकडून त्या कठपुतल्यांसारखं कोण वदवून घेत आहे हे सुद्धा कळलं पाहिजे. आज 5 वर्षानंतर एवढे क्लोजर अहवाल आल्यानंतर सुद्धा यांना आपल्या म्हणजे सीबीआय ही सेंट्रलची ना, मग त्यांच्या सुद्धा क्लोजरवर यांना, बरं केंद्रात सरकार कधीही आपलं नाहीये, मग केंद्रातही सरकार नसताना बरं यांनीच काढलेली ही प्रकरणं असताना खोदून खोदून मग तुम्हाला स्वतःच्याच इन्व्हेस्टिगेशन अथॉरिटीजवर विश्वास नाही का? बरं या भावना गवळींचा तुम्ही हा हा व्हिडिओ पहा, काय तो आवेश, काय ते घसा फोडून आदित्य ठाकरेंना नार्को टेस्ट, काय म्हणतात हे प्रकरण फार गंभीर आहे, जरा पहा ना एकदा.
दिशा सालियन प्रकरणामध्ये जेव्हा आम्ही एखादा आवाज उठवतो त्यावेळेला त्या ठिकाणी राज्य सरकारची आत्ताची भूमिका काय आहे आणि आता हा जो काही ओझा या नावाच्या वकिलांनी जो काही आरोप लावलेला आहे, जे काही पत्रकार परिषद घेतलेली आहे, 376 दाखल करा म्हणून त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. कित्येक प्रकरण असे आहेत की जे महिलांचे प्रकरण आहेत त्याच्यावर ते राजीनामे द्यायचं काम पडलेलं आहे मंत्र्यांना आणि ते मंत्र्यांनी दिले तरी पण या प्रकरणावर ते का प्रकाश टाकला जात नाही आणि याच्यामध्ये जे काही आरोपी आहेत आदित्य ठाकरे यासाठी नार्को टेस्टला का तयार होत नाही, हा पण आमचा या ठिकाणी मुद्दा आहे.
त्यानंतर नंबर लागतो संजय गायकवाडांचा. काल परवामध्ये वेगळं काहीतरी म्हणाले, तंबी पडली आणि त्यानंतर आज संजय गायकवाड वेगळी भाषा बोलू लागले. काय तर म्हणे धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, त्यांच्यावर फक्त साधा आरोप झाला होता. अरे धनंजय मुंडेंनी राजीनामा त्यांच्यावर आरोप झाला म्हणून दिलेला नाही, त्यांनी काहीतरी आरोग्याचं कारण दिलंय आणि त्यांनी स्वतःहून राजीनामा दिलाय. तो राजीनामा घेतलेला नाही, तो त्यांनी दिलेला आहे.
मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नसल्यानं पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. त्यामुळे वैद्यकीय कारणास्तव सुद्धा मी मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे दिला आहे, असं ट्विट धनंजय मुंडे यांनी या राजीनाम्याबद्दल केलं आहे.
मला खरंच ही माणसं, बरं ह्या माणसाने त्याचा हा जो मुद्दा आहे ना, राजीनामा दिला, हा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या अंतर्गत आणला. खरं तर आता हा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन असेल, ही एक आयुध आहे. जसं पॉइंट ऑफ ऑर्डर आहे, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे, ही आयुध आहेत आमदारांना. जसं हक्कभंग काल जो सुषमाताईंवर आणला, दरेकरांनी काहीतरी आणला, हे हक्कभंग ही सगळी आयुध आहेत. मला खरं तर सांगायचं कारण असं आहे, ह्या माणसाला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन कळतो का? सभागृहाला माहिती अवगत करून देणं, आणि तुम्ही काय सांगताय, एखादी माहिती, अति महत्वाची माहिती सभागृहाला अवगत करून देणं, जी सांगणं अतिशय गरजेचं आहे. ही माणसं काय म्हणतात, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या अंतर्गत मी हे सांगतोय, हे राजीनामा देतील का? काय म्हणावं या असल्या माणसांना? जरा पहा ना त्याचा सुद्धा हा व्हिडिओ पहा.
दिशा सालियानचे वडील सतीश सालियान व दिशाची आई या दोघांनी काल पोलीस आयुक्तांची भेट घेऊन दिशा सालियानच्या खुनामध्ये विधानसभा सदस्य आदित्य ठाकरे यांचा थेट सहभाग असल्याची तक्रार दिली व आरोप केला. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर त्यांच्या हत्येमध्ये मंत्री धनंजय मुंडे यांचा हात असल्याचा संशय व्यक्त केला गेला. त्यावरून धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. दिशाच्या हत्येप्रकरणात तर तिच्या वडिलांनी आदित्य ठाकरेंचा थेट सहभाग असल्याचा हा दावा या ठिकाणी अध्यक्ष महोदय केला आहे. म्हणून नैतिकता म्हणून ते त्या ठिकाणी आपला राजीनामा देणार का किंवा आपण त्याच्यावर कारवाई करणार का, हा माझा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन अध्यक्ष.
या संजय गायकवाडांनी कधी संजय राठोडाच्या त्या राजीनाम्याबद्दल बोलावं, जो राजीनामा घेतला होता त्याला पुन्हा आमदारकी तर झालीच, वरती मंत्रीपद सुद्धा बहाल. चित्रातल्या वाघांप्रमाणे सारेच्या सारे गप्प. आता तिसरा व्हिडिओ शंभूराज देसाईचा, एक्कालाही सोडणार नाही, एक्कालाही सोडणार नाही. ज्या बाळासाहेबांनी ही माणसं घडवली त्यांच्याकडनं ही अशी वक्तव्य. जरा पहा हा सुद्धा व्हिडिओ.
आपल्या भावनांशी मी सहमत आहे की सभागृहानं तीव्र भावना व्यक्त केल्या की सन्मान्य सदस्यांनी राजीनामा दिला पाहिजे, त्यांचा राजीनामा घ्या. आता तो ज्याचा त्याच्या पक्षाचा प्रश्न आहे, सरकार म्हणून आम्ही काही त्या बाबतीतलं भाष्य करणार नाही. त्या नैतिकतेचा आधार घेऊन ज्यांना द्यायचा असेल ते राजीनामा देतील, स्वच्छ निघाले बाहेर चौकशीतनं तर पुन्हा येतील. पण राज्य सरकार म्हणून पहिल्या दिवशी या प्रकरणामध्ये सरकारनं भूमिका स्पष्ट केलेली आहे की या प्रकरणामध्ये कुणालाही सोडलं जाणार नाही.
आणि पुढचा व्हिडिओ जो आहे तो राम कदमाचा. काय म्हणतात राम कदम साहेब? पोरी पळवण्याच्या भाषा करणारे हे राम कदम दिशा सॅलियनच्या विषयी सभागृहात ज्या प्रकारे पोटतिडकीने बोलतायत, खरंच नार्को टेस्ट करायची ना, इथून सुरुवात करू.
माननीय मंत्री महोदय, माझी अध्यक्षांच्या मार्फत तुम्हाला विनंती आहे, सुशांत सिंग राजपूतचा मृत्यू, रिया चक्रवर्तीचा रोल आणि पुरावे नष्ट करण्यामध्ये उद्धव ठाकरे सरकारचा काय कार्यभाग होता, या दोन्ही गोष्टी अध्यक्ष महोदय या नवीन SITच्या प्रकरणात त्याची चौकशी झाली पाहिजे.
देतोय मी, देतोय, देतोय.
त्यानंतर मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवतोय तो नितेश राणेंचा, the one and only Nitesh Rane, कट्टर हिंदुत्ववादी, नव हिंदुत्ववादी, आत्ता आत्ता हिंदुत्वाच्या शाली पांघरलेले हे नितेश राणे. हे काय म्हणतायत बघा. नैतिकता या विषयावर त्यांनी 2 ते 3 मिनिटं काल सभागृहामध्ये, सभागृहात नाही मला वाटतं, सभागृहाच्या बाहेर येऊन मीडियाला संबोधित करताना त्यांनी नैतिकता या विषयावर भाषण ठोकलं. म्हणे नैतिकता ह्यांच्याकडे आहे का? यांनी तर त्या विधान परिषदेच्या आमदारकीचा राजीनामा द्यायचा होता, यांनी दिली का? काय तर पुढे एक शब्द वापरला, बेशरम सारखे येऊन बसतात. महाराष्ट्राच्या जनतेला एखादा पोल टाकाव, तुम्ही तुमच्या माध्यमांवरून पोल टाका आणि सांगा महाराष्ट्र जनतेला मी अशा अशा माध्यमांवरून पोल टाकलेला आहे. महाराष्ट्राच्या जनतेने 2 नावं ठेवा, ठाकरे कुटुंबाचं नाव ठेवा आणि तुमच्या कुटुंबाचं नाव ठेवा आणि महाराष्ट्राच्या जनतेला हा प्रश्न विचारा की याच्यामधलं बेशरम ठरवा. मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, तुम्ही ठरवा कुठल्या माध्यमावर टाकायचंय. मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, महाराष्ट्राची जनता कोण बेशरम आहे ना तिथेच ठरवून टाकेल. त्यानंतर तुम्ही कधीही तोंड आयुष्यात कधी खोलणार नाही. बेशरम कोण, अडाणी कोण, अज्ञानी कोण. काल तुम्ही ते मला वाटतं वरुण सरदेसाईंसाठी शब्द वापरले, अज्ञानीसारखं वागू नका वगैरे. महाराष्ट्राची जनता चांगलंच जाणते. हे असे बेशरम सारखे शब्द आपण जे वापरले तिथे त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये, महाराष्ट्राची जनता हे सगळं चांगलं जाणते. हा व्हिडिओ पहा एकदा.
नैतिकतेच्या विषयावर विषय आलेला आहे, नैतिकतेच्या विषयावर. आता नैतिकता आणि उद्धव ठाकरेचं कुटुंब याचा जवळपास संबंध नाही. नैतिकता खरंच उद्धव ठाकरेमध्ये असती तर जिल्हा विधान परिषदेच्या आमदारकीचा राजीनामा दिला असता. जे त्यांनी राजीनामा देत असताना, मुख्यमंत्री राजीनामा देत असताना त्यांनी सांगितलं की मी माझ्या मुख्यमंत्र्याचा आणि आमदारकीचा राजीनामा देतोय. बेशर्मासारखा येऊन बसतात इथे.
हा व्हिडिओ पाहिला की मला नितेश राणेचा राग कमी आणि कीव जास्त येते. म्हणजे आपलं मंत्रीपद, आपली आमदारकी फक्त एका कुटुंबावर बोलण्यासाठी म्हणून दिलेली आहे. याचं स्वतःलाही काहीतरी वाईट वाटत असेल मनामध्ये, रात्री ज्यावेळेस झोपत असतील, शांत विचार करत असतील की माझी आमदारकी, माझं मंत्रीपद हे माझ्या कर्तृत्वाकडे बघून, माझ्या कामांकडे बघून किंवा माझ्या काय म्हणतात मेहनत वगैरे काय करत असतील तर याच्याकडे बघून नाही, तर एका कुटुंबावर फक्त टीका करण्यासाठी म्हणून दिलेला आहे. स्वतःचीच काहीतरी कीव त्यांना स्वतःला सुद्धा वाटत असेल. असो, काल खऱ्या अर्थाने हा विषय कधी निघाला, ज्यावेळेस शिवसेनेचे पक्षप्रमुख विधान परिषदेच्या विधान भवनाच्या आवारात ज्यावेळेस येत होते त्यावेळेस त्यांनी एक हरामखोर शब्द वापरला. आता ते वरुण सरदेसाईंमधलं आणि त्यांच्यामधलं एक संभाषण होतं. हरामखोर आहेत ते.
पण कुठल्याही मीडियाला माहिती नाही हा हरामखोर शब्द नेमका उद्धव साहेबांनी कुणाबद्दल वापरलेला आहे. प्रत्येकाने आपापले अंदाज लावले. ते काय असतात, चोर के दाढी में तिनका, चोराच्या मनात चांदणं, काय म्हणतात मराठीमध्ये आपण म्हणतो ना ही म्हण, चोराच्या मनात चांदणं. त्यांचा हा हरामखोर शब्द किती लोकांना लागू पडला मला माहित नाही, पण सगळेच्या सगळे जे स्वतःबद्दल त्या गोष्टीचा विचार करतायत ते सगळे अलर्ट झाले, बाबा हा शब्द नेमका मला तर नव्हता, हा शब्द नेमका मला तर नव्हता. जरा पहा ना नेमके उद्धव साहेब काय म्हणाले.
उद्धव ठाकरेंनी विधान भवनात प्रवेश केला. आता उद्धव ठाकरे हरामखोर कुणाला म्हणाले आणि का म्हणाले याचं खरं उत्तर स्वतः उद्धव ठाकरे आणि वरुण सरदेसाईच देऊ शकते.
मला माहित नाही त्यांनी हा हरामखोर शब्द नेमका कुणाला उद्देशून काढलेला आहे, पण समजा जसं मीडियाप्रमाणे घेतलं की दिशा सॅलियन प्रकरणाच्या अनुषंगाने त्यांनी हा शब्द काढलेला असावा. बाळासाहेबांच्या नातवाला बदनाम करणाऱ्यांविषयी हा शब्द अपुरा आहे, माझं हे ठाम मत आहे. ज्यांची राजकीय आयुष्य ज्या बाळासाहेबांनी शिवसेनेने उद्धव साहेबांनी घडवली त्यांनी बाळासाहेबांच्या नातवाला बदनाम करावं, त्यांच्यासाठी हा शब्द फार तोकडा आहे. असो, अनेक विषय आहेत इथे बोलण्यासाठी, पण जी माणसं त्यांना ही बदनाम करतायत ती कायम अशी पेनड्राईव्ह घेऊन फिरतात, रिकामे पेनड्राईव्ह भर विधानसभांमध्ये दाखवतात. जरा पहा ना हा व्हिडिओ पहा.
मुद्दामून तुम्हाला आज सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय पुरावे मला त्या दिवशी पोलिसांना द्यायला जमले असते अध्यक्ष महोदय, पण मी मुद्दामून नाही दिले अध्यक्ष महोदय. याचे कारण आहे, कारण का मुंबई पोलिसाच्या तपासावरच आम्हाला प्रश्नचिन्ह आहे. मुंबई पोलिसांनी ज्या पद्धतीने तपास केला ते कोणाला वाचवण्यासाठी केला, त्या मुलीला न्याय देण्यासाठी केलेला नाही अध्यक्ष महोदय. म्हणून मुद्दामून आता काय पेन ड्राईव्हचा जमाना आहे, आम्ही Devendra Fadnavis of university of पेनड्राईव्हचे शिक्षक आम्ही विद्यार्थी आहोत. आमच्या साहेबांनी 2 पेनड्राईव्ह दाखवले तर आपल्या शिष्याने एक पेनड्राईव्ह तरी काढला पाहिजे. म्हणून अध्यक्ष महोदय मुद्दामून एक पेनड्राईव्ह तयार करून आणलाय, संवादाचा पेनड्राईव्ह आहे अध्यक्ष महोदय. या राज्याचा एक मंत्री त्या दिशा सालियनच्या हत्येमध्ये, त्या दिशा सालियनच्या बलात्कारामध्ये कसा त्याच्यामध्ये त्याची इन्व्हॉल्वमेंट आहे, आम्हाला एक I witness मला आणि माझे सहकारी अमित साटमला सांगतो अध्यक्ष महोदय, ह्या पेनड्राईव्हमध्ये आहे, त्याची स्क्रिप्ट पण तयार केली अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय ही मी तुमच्याकडे नाही देणार किंवा आमच्या गृहमंत्री साहेबांकडे नाही देणार.
मी देईन कोर्टाच्या माध्यमातून सीबीआयकडे देईन अध्यक्ष महोदय, कारण का माझी इच्छा आहे त्या मुलीला न्याय भेटला पाहिजे. नाहीतर ज्याच्याबद्दल ही पेनड्राईव्ह आहे तो मुलगा, तो व्यक्ती जिवंत तरी राहील का याची शाश्वती मला नाही अध्यक्ष महोदय. पण पुरावा आमच्याकडे आहे अध्यक्ष महोदय, आम्ही सिद्ध करू शकतो.
राज्याचा एक मंत्री दिशा सालियन बलात्कार आणि हत्येमध्ये कसा सहभागी आहे हे एक साक्षीदार नितेश राणे यांनी अमित साटम यांना सांगतोय, हेच त्या पेनड्राईव्हमध्ये असल्याचं राणे म्हणालेत. हा पेनड्राईव्ह कोर्टाच्या माध्यमातून सीबीआयकडे देणार असल्याचं देखील राणे म्हणाले.
आणि ज्या वेळेस याच माणसांना चौकशीसाठी बोलावलं जातं की बाबा या, तुमच्याकडे पुरावे आहेत, ते पुरावे आता दाखवा, पुरावे समोर ठेवा, त्यावेळेस मात्र ही माणसं तिथे येत नाहीत चौकशीसाठी. काय सांगणार? पुरावे ते पेनड्राईव्ह रिकामे आहेत म्हणून हे सांगायचंय त्यांना. बघा ना, हा देखील व्हिडिओ पहा.
आणि आदित्य ठाकरेंवर सातत्यानं आरोप करणाऱ्या नितेश राणेंना एसआयटीनं समन्स बजावलं होतं. पुरावे असल्यास ते सादर करण्यासाठी नितेश राणेंनी यावं असं समन्स एसआयटीनं बजावलं होतं. मात्र समन्स करूनही नितेश राणेंनी एसआयटी समोर हजर राहणं टाळल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सूरज सावंत आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सूरज, सातत्यानं नितेश राणे आदित्य ठाकरेंवरती आरोप करतायत, पण एसआयटीनं समन्स बजावल्यावर मात्र उपस्थित राहणं टाळतायत, कारण काय?
नक्कीच प्रज्ञा, आपण पाहतोय की दिशा सालियन प्रकरणात नितेश राणेंनी आदित्य ठाकरेंवरती अत्यंत गंभीर आरोप केले. त्याचबरोबर याचे पुरावे असल्याचं देखील सादर केलं होतं. ज्यावेळी अधिवेशनात पुन्हा एकदा करून त्याच्या चौकशीचे आदेश दिले, त्यानंतर अनेकदा नितेश राणे यांना चौकशीसाठी समन्स करण्यात आलं होतं. त्यावेळी देखील नितेश राणे मी चौकशीला सामोरे जाईन, त्याचबरोबर वेळ मागून घेतला होता, मात्र ते चौकशीला हजर राहिले नाहीयेत. आज देखील आपण त्यांच्याशी संपर्क केला, त्यांना या सर्व विषयाला आता मी सभागृहात बोलेन असं देखील ते म्हटलेले आहेत. त्यामुळे एकूणच नितेश राणे यांच्या या भूमिकेवरती प्रश्न उपस्थित केले जात आहेत. नक्कीच नितेश राणे यांच्याकडे पुरावे आहेत का, हा देखील तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. तर दुसरीकडे सत्ताधारी आमदार संजय गायकवाड यांनी देखील म्हटलेलं आहे की दोनदा या झालेली असून सुद्धा काही आढळलं नाही, त्यामुळे यात देखील आता काय मिळणार नाही असं देखील म्हणत त्यांनी देखील नितेश राणेंच्याच प्रश्नांवरती प्रश्न उपस्थित केलेला आहे. त्यामुळे नितेश राणे आज सभागृहात काय बोलतात हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर एसआयटीने समन्स केलेल्याला ते काय उत्तर देतात हे पाहणं देखील आता महत्त्वाचं राहणार आहे. प्रज्ञा,
मुळात हे दिशा सॅलियन प्रकरण एक असं प्रकरण आहे ज्याच्यात आदित्य साहेबांचा काडी मात्र संबंध नाही. फक्त अधिवेशन गुंडाळण्यासाठी प्रत्येक अधिवेशनामध्ये हे प्रकरण काढलं जाणार. बघा तुम्ही पुढच्या अधिवेशनातही बघा, आपण आहोत हे सर्व पाहण्यासाठी. घेऊयात समाचार त्याही वेळेस. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या.